या दिवाळी सणाला माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा. My mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799.
तर पंचायत समिती, झेडपी, नगरपालिका इलेक्शनचं बिगुल वाजलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
बरीच वर्ष खोळंबलेल्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता लागलेल्या आहेत. अनेक वर्ष लोकप्रतिनिधी नसलेल्या ठिकाणी मोठी अडचण या निमित्तानं झालेली आहे. परंतु आता निवडणुका लागल्यामुळं प्रत्येक उमेदवार सुखावलाय आणि तो निवडणुकीच्या माध्यमातून प्रतिनिधी होण्यासाठी, लोकप्रतिनिधी म्हणून यश मिळवण्यासाठी धडपड करतोय. लाडक्या लेकीच्या कर्जाचा खड्डा जुळवता जुळवता किंवा बुजवता बुजवता शासनाला नाकी नऊ आलेला. अशा परिस्थितीत लाडकी बहीण आणि लाडकी लेक स्थानिक स्वराज्य संस्था पार पडेपर्यंत तरी हा सेवाभावी दुकानाचा कार्यक्रम त्यांना चालू ठेवावा लागला. त्याच्यामुळं मोठ्या कष्टानं 62,000 कोटी रुपये महाराष्ट्र राज्यातल्या ठेकेदारांची बिलं द्यायची राहिली. त्याचबरोबर शिक्षकाच्या नेमणुकीबद्दलचा विषय चौथ्या टप्प्याला मान्यता देऊन ते पैसे खात्यावर पाठवण्याबद्दलचं, अनुदान खात्यावर पाठवण्याबद्दलचा विषय हा प्रलंबित आहे. चारी महामंडळ मोठ्या कष्टानं महामंडळाच्या कर्मचाऱ्याचा पगार तरी केला पाहिजे, हे अर्थमंत्री अजितदादांच्या समोर मोठं संकट आहे. अशा परिस्थितीमध्ये दोन महामंडळाला पैसे दिलेले आहेत आणि दोन महामंडळाला पैसे नाकारलेले.
चारी महामंडळ अजितदादांनी दुजाभाव करण्याचं काही कारण नाही, तो बिचारा सगळ्यांना पैसे देण्यासाठी प्रयत्न करत आहे, परंतु दोन महामंडळाला पैसे दिले नाही आणि दोघांनाच पैसे दिलेले आहेत असं सांगितलं जातं. अजितदादा कधी आयुष्यात खोटं बोललेले नाही, त्यामुळं ते खोटं बोलतील आणि पैसे दिलेले नाही असं कधी होणार नाही, परंतु ते पैसे देतील आणि दिलेला शब्द पाळतील. सकाळी 7 वाजल्यापासून सेवाभावी भावनेतून काम करणारा हा नेता निश्चितपणानं सगळ्यांना समान वागणूक
आमच्या असंख्य ग्राहकांना खुश खबर, खुश खबर, खुश खबर, ऑफर, ऑफर, ऑफर. मोहोळ शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा आणि मिळवा हमखास भेटवस्तू. आमच्याकडे Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. त्याचबरोबर क्रेडिट कार्डवरती 10% डिस्काउंट. 10,000च्या खरेदीवर स्क्रॅच कुपनवर 3 HP आटाचक्की, double door fridge, sofa corner, 32 इंची LED, cycle, table fan, खुर्च्या, cooler, 3 sound bar, teapoy इत्यादी वस्तू स्क्रॅच कुपनवर यातील कोणतीही एक वस्तू फ्री, फ्री, फ्री. त्याचबरोबर mobile accessories, charger, sound bar, power bank, car charger उपलब्ध आहे. या दिवाळी सणाला माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता my mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799, त्याचबरोबर 9730792384.
देईल. चुकीच्या पद्धतीची वागणूक देण्याबद्दल भाजपच्या संगतीत राहिल्यावर तरी वेदांताचे सिद्धांत मांडून मदांध झालेल्या जात्यांना सावरण्यासाठी या निवडणुकीमध्ये सगळ्यांच्या बरोबर प्रामाणिकपणानंच वागावं. असे वागणं चालू असताना मागासवर्गीयांची जी चारी महामंडळ आहे, या चारी महामंडळाला निधी वाचून पैसा नाही, ही महामंडळाचे कामकाज बंद पडणाऱ्या अवस्थेत पोचलेलं आहे. अशा वेळेला या महामंडळांना पैसा मिळावा ही आमची माफक अशा प्रकारची अपेक्षा. त्याचबरोबर गुडघाभर पाणी पिकात उभं राहिलं आणि पिकाची जी पांढरी मुळी आहे जमिनीत जाणारी ती नासलेली आहे. त्या पांढऱ्या मुळीला आता पुढे जाण्यामध्ये जोरच उरला नाही.
ती जाऊ शकत नाही. अशा परिस्थितीत एकराला 1 लाख रुपये दिले तरच शेतकरी उभा राहतो, नाही तर काही महागडं द्राक्षाच्या पिकामध्ये काही महागडी पिकं शेतकऱ्यांनी करून ठेवली, त्याच्यात राबून त्यांनी पीक उभा केलं, पण आज पूर्णपणानं अस्मानीचा जोर सुलतानीच्या अनंतपट असतोय हे निसर्गानं सिद्ध केलं. अशा वेळेला अजून एक महिना ट्रॅक्टरची, जेसीबीची कशाचीच फनपाळी ही शेतात चालत नाही. कागदावर काळं करण्या इतकं का सोपं असतं मातीला हिरवं करणं. त्यामुळं राबणारा माणूस हतबल झाला. फक्त मृत्यूला कवटाळण्याशिवाय सोपा मार्ग त्याच्याकडे उरलाच नाही. अशा परिस्थितीत त्याच्या पाठीवर हात ठेवून तुला 50,000 आता देतो आणि 50,000 पेरणीच्या दिवशी देतो असं सांगितलं आणि एकराला 1 लाख रुपये शेतकऱ्याला दिले तर हा शेतकरी उभा राहील, मोठ्या आनंदाने नाव घेऊन काम करेल. आणि स्थानिक स्वराज्य संस्थाला सरकार मोठ्या भावासारखं आमच्या पाठीशी उभं राहिलं म्हणून चाड्यावर मूठ ठेवताना शेतकऱ्याला पाठीवर आधार देणारा शासन नावाचा थोरला भाऊ मला मदत करतोय याचा विश्वास वाटेल. नाहीतर लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही म्हणून कदाचित देतो म्हणलाय आणि आणतो म्हणलाय, देणं ना घेणं कंदील लावून येणं हे नाटक आत्ता गरिबांना, शेतकऱ्यांना, ठेकेदारांना, अंगणवाडीच्या सेविकांना हे सगळ्यांना माहिती झालेलं आहे. अशा वेळेला लबाडाचं जीवन एकदा जेवल्यावरच खरं मानावं अशी आमची अपेक्षा आहे. केवळ सरकार नालायक आहे म्हणून विरोधकांनी म्हणायचं आणि शासनानं विरोधक आम्हाला त्रास देत आहेत, साथ देत नाहीत म्हणून विरोधकाच्या नावानं बोलायचं, असं करून हात जोडून पुढे जाण्याचं राजकारण आता उरलं नाही. हातात हात घालून विरोधक आणि सत्ताधारी या दोघांनी शेतकऱ्याला मदत करण्यासाठी मदत करण्याची गरज आहे, परंतु तशा प्रकारचं राजकारण अजून तरी दिसत नाही. वसंतराव नाईकांच्या काळात, वसंतदादाच्या काळात आणि अंतुले साहेबांच्या काळात सगळेजण एकत्र बसून विरोधकांना विश्वासात घेऊन जे राजकारण करायचे तो राजकारणाचा विषय आत्ता शेतकऱ्यांच्याकडं किंवा सामान्य माणसाकडे उरला नाही. नदीकाठच्या झोपडपट्ट्या दिसली जागा मोकळी तिथं झोपडी टाकली, पण तिथं आता सगळं पाणी आहे. तर त्या पाणी असलेल्या माणसाच्या घरात झोपडी आम्ही 10,000 रुपये देणार म्हणून तुम्ही सांगितलंय, पण त्या 10,000चा फोटो पोचलाय देणार म्हणले, पण पैसे अजून पोचले नाही. आता परमेश्वरानं देखील कार्यालय खालीच आणलेलं आहे. त्यामुळं जे सांगायचं ते खरं सांगा, या गरीब शेतकऱ्याला मदत करा आणि या देशाचा खरा अन्नदाता, या देशाचा खरा मालक, या देशाचा दानशूर असलेला कष्टाळू शेतकरी तो जिवंत राहण्यासाठी आज प्रयत्न करण्याची गरज आहे. कुठल्याही प्रकारचं नाटक करण्यापेक्षा खरं बोलण्याची गरज आहे. त्याच्याऐवजी आज बांधावर, चौकात, गावात, तालुक्यात, कार्यालयात सगळीकडं आंतरराष्ट्रीय कीर्तीचे जागतिक चोर फिरताना वावरताना दिसत आहेत. अशा खोटं बोलण्यानं महारोग फुटल अशी सध्याची परिस्थिती. खरं बोला, जे देतो म्हणताय तेवढंच द्या, पण प्रामाणिकपणानं या शेतकऱ्याला मदत करा, अशी माझी हात जोडून विनंती आहे. सगळी सोंग करता येतात, पण निधीचं सोंग करणं अवघड आहे. अशा परिस्थितीत सत्ताधाऱ्यानं कर्ज काढा, आणखी 10 लाख कोटी कर्ज काढा, पण गरीब शेतकऱ्याला मदत करण्याच्या दृष्टीनं काम करा. सरकता जिना निर्माण करण्यासाठी 7,000 रेल्वे स्टेशन आपण बांधले आणि दुरुस्ती केली, त्यावेळेलाही लाख कोटीचं कर्ज काढलं. परंतु आज शेतकऱ्याच्या नावानं कर्ज काढा, पण शेतकऱ्याला आधार देण्यासाठी मदत करा, अशी माझी नम्र विनंती आहे.
शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये Can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124, 8830372164.